नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्मेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यासारखे खूप साऱ्या मुलांचे नवीन पोलीस भरती संदर्भात खूप सारे प्रश्न आहेत की नेमकी पोलीस भरतीला सुरुवात कधी होणार आहे, फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल. आता रिसेंटली मागे अधिकाऱ्यांची आगामी पोलीस भरतीबद्दल दुसरी बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये जागांमध्ये दोन हजार पदांची वाढ करण्यात आली आहे. काही नियमांमध्ये बदल देखील झालेले आहेत. काही महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीत घेण्यात आलेले आहेत, जसे की कोणत्या कास्टला वयवाढ देण्यात येईल, कोणत्या कास्टला आरक्षण देण्यात आलेले आहे, अजून काय चर्चा झाली आहे या बैठकीमध्ये, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. काही महत्त्वाचे दोन ते तीन पॉईंट्स आहेत, त्याच्यावर आपण आज चर्चा करूया. सुरुवातीला आपण बघूया कोणत्या घटकामध्ये दोन हजार पदांची वाढ करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कायदा व सुव्यवस्था भक्कम करण्याबरोबरच पोलीस दलावधी दला दलावरील कामाचा ताण कमी करण्यासाठी राज्यातील पोलीस शिपाई संवर्गात आता पुन्हा एकदा तब्बल दहा हजार तरुणांची भरती करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि या भरतीचा फायदा हा ग्रामीण आणि शहरी भागातील तरुणांना होणार आहे, जेणेकरून त्यांना पोलीस होण्याचे स्वप्न पूर्ण करता येईल. नागपूरती नागपुरातील काटोल येथे राज्यात राखीव पोलीस दलाच्या महिला बटालियनची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या दालनात महत्त्वाची बैठक झाली. या झालेल्या बैठकीत गृह विभागाकडून पोलीस शिपाई पदाच्या आठ हजार जागा भरण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलेला होता. परंतु अजित पवार सर यांनी त्यात आणखी दोन हजार जागा वाढवून एकूण दहा हजार पोलीस शिपाई भरती करण्याचे व ही भरती प्रक्रिया येत्या वर्षभरात पूर्ण करण्याचे निर्देश देखील दिले आहेत. राज्यात दहा हजार पोलीस शिपायांची भरती करण्याबरोबर नागपूरच्या काटोल येथे राज्य राखीव पोलीस दलाची महिला बटालियन स्थापना करण्याचा निर्देश व निर्णयावरही आज उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. बटालियनसाठी एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी पदे निर्माण करण्यात येणार असून प्रत्येक टप्प्यात चारशे एकसष्ट प्रमाणे असे एकूण तीन टप्प्यात ही पदे भरण्यात येणार आहे. यातूनही शहरी व ग्रामीण युवतींना पोलीस सेवेची संधी मिळणार आहे. तर महिलांसाठी खूप ही आनंदाची बातमी आहे की त्यांना विशेष येथे प्राधान्य असणार आहे असल्याचे उपमुख्यमंत्र्यांनी म्हणाले आहे. दहा हजार पदांची भरती या टप्प्यात होण्याची शक्यता आहे. मागील वेळी सतरा हजार पोलीस पदांची राज्यभरातून तब्बल अठरा लाखापर्यंत अर्ज आले होते. यावेळी देखील अर्जांची स्थिती अशीच राहील राहील असे गृहीत धरून भरतीचे नियोजन केले जात आहे. रिक्त पदांची बिंदू नामावली अद्ययावत करणे, पदोन्नतीच्या प्रक्रिया पूर्ण करून अनुकंपा तत्वावरील राखीव पदांची यादी तयार करणे, आंतरजिल्हा बदलीची पदे, पदनियुक्तीवरील पदे यांचा आढावा घेऊन रिक्त पदांची माहिती देण्याची सूचना त्यांना देण्यात आलेली आहेत. राज्य राखीव व पोलीस बलाकडील रिक्त पदांचीही आरक्षणानुसार माहिती संकलित केली जात आहे. तर आता दुसरा मुद्दा असा आहे की आता नवीन पोलीस भरतीला सुरुवात कधी होणार हा प्रश्न खूप साऱ्या मुलांचा आहे. तर बघा मित्रांनो, आता मागची जी भरती पोलीस भरती झाली ती जवळजवळ आता संपण्याच्या मार्गावर आहे. आता मागे मेडिकलसाठी या भरतीच्या उमेदवारांचे खूप लि लिस्ट लागल्या. काही चारशे उमेदवारांची लिस्ट लागली, काही पाचशे उमेदवारांची लिस्ट लागली, तीनशे, साडेतीनशे, दोनशे अशा भरपूर लिस्ट लागत गेल्या आणि आता ह्या मुलांचं मेडिकल हे जवळजवळ पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. आणि जे मुलं मेडिकलमध्ये पात्र ठरलेले आहेत अशा मुलांचे ट्रेनिंग देखील आता तेवीस जूनपासून सुरुवात झालेली आहे ट्रेनिंगला. तर ट्रेनिंगचे पहिले पहा दोन हजार तीनशे चौदा उमेदवारांची तसेच अजून नवीन तीनशे दोन उमेदवारांची अशा तीन लिस्ट देखील जाहीर झालेल्या आहेत. त्या मुलांचा सोलापूर ट्रेनिंग सेंटरला निवड झाली आहे, कोणाची जालना ट्रेनिंग सेंटरला, कोणाची दौंड नानवीज अशा वेगवेगळ्या ठिकाणी वाटप करून त्यांचं तेवीस जून दोन हजार पास तेवीस जूनपासून ट्रेनिंगला सुरुवात देखील झालेली आहे. आता ही जी काही मागची पोलीस भरती होती ती आता जवळजवळ संपण्याच्या मार्गावरच आहे. तर ही तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण या सगळ्या बाबींमधून नवीन पोलीस भरती लवकरच सुरू होण्याची चिन्हे दिसून येत आहे. तर बघा, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन नवीन पोलीस भरती जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत सुरू होईल अशीच चर्चा होत आहे. तर मग काही मुलं म्हणतात की भरती ही सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. तर बघा, जुलैच्या एंडिंगपर्यंत म्हणजे फॉर्म भरण्याचा भरायला सुरुवात होईल, मग सप्टेंबरमध्ये ग्राउंड होईल. फॉर्म आल्यानंतर तो भरण्यास एक महिन्याचा कालावधी कसाही लागतोच, म्हणजे फॉर्मला एक महिन्याची मुदत असते जवळपास पं पंचवीस ते एक म पंचवीस दिवस ते एक महिना.
मग ग्राउंड वगैरे तयार करून सगळे निर्देश दिल्यावर तुमचं सप्टेंबर महिन्यात ग्राउंड चालू होईल अशी आशा आहे. तर आता तुमच्याकडे मोजून दोन ते तीन महिने राहिले आहेत. तर यावर्षी भरतीत कॉम्पिटिशन हे खूप असणार आहे. तर तुम्हाला या कॉम्पिटिशनसाठी एकदम तयारीनिशी राहावं लागेल. म्हणजे पोलीस भरती कधीही आली तर तुमचे सिलेक्शनचं टेन्शन राहणार नाही आणि जिद्दीने प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं यावर्षी वर्दीचं स्वप्न देखील पूर्ण होईल. तुमचं जिद्दीने प्रयत्न करा आणि तुमचं लक्ष गाठा. यासाठीच मी तुमच्या ज्ञानात काही भर पडावी म्हणूनच मी तुमच्यासाठी काही महत्त्वाचे प्रश्नसंच घेऊन घेऊन येत असते. तेच रो तेच रोज संध्याकाळी मी आपल्या चॅनलवर पोस्ट करू श करून देते. ते तुम तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. जर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.